बाबांचं आणि तुझं बोलणं सोडून पोटातच ऐकलं ग. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाहीये ना ग माझा जन्म व्हावा म्हणून? सांग ना आई, सांग ना. बाबा, बाबा, ओ बाबा, तुम्हाला आवडते ना ओ लेक माझी लाडकी पाहायला? बाबांची पोरं लाडकीच असतात. सांगा ना ओ बाबा. बाबा, तुम्ही आईला काल दवाखान्यात का घेऊन गेला होता हो? किती मोठ्या मोठ्या मशीन्स होत्या तिथे आणि त्यात मी किती छान दिसत होते. सांगा ना हो बाबा. आजी, आजी, तू का दिलंस ग आईला ते औषध? किती कडू होतं ग ते, मला त्रास होत होता ग, गुदमरून येत होतं ग. असं देत जाऊ नको ग ते औषध. आजी, तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना ग, मग माझं सुस्वागत तू नाही करणार तर कोण करणार? सांग ना आजी. आई, तू का घेतलंस ग ते औषध? मला त्रास होत होता ग, गुदमरून येत होतं ग मला. आजी, आई जन्माला घालून तर बघ ग एकदा, तुझेच रूप तू पाहशील माझ्यातून एकदा. मी मुलगी, बहीण, पत्नी तर कुणाची आई? मग मला गर्भात मारण्याची का ग तुला घाई? सांग ना आई, का ग तुला घाई? आई, मला समजतीये तुझी कोंडी, तुझी घुसमट, पण मी मुळीच त्रास देणार नाही ना ग. खर्चाचं म्हणशील तर अजिबात त्रास देणार नाही. मला मला नवीन कपडे नको, मी ताईचे जुने कपडे घालील, शाळेत जाईल, ताईची जुनी दप्तर वापरेल, ताईची जुनी खेळणे खेळेल, शिकून खूप मोठी होईल आणि माझ्या हुंड्याची तयारी करेल. बाबांना जरा सुद्धा त्रास होऊ देणार नाही ग आई. अगं आई, आता तूच सांग, उद्या मला काढून टाकायला तू दवाखान्यात जाणार आहेस, याचं दुःख मानू? सांग ना आई, सांग ना. नुसतं स्त्रीबोळाचं जगून काय होणार? मुलीच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी मला गजर व्हावं वाटतं. या या झोपलेल्या मनातला हा लढा माझा, माझ्या अस्तित्वाचा. विचारायचा आहे माझ्यातल्या अस्तित्वाला आणि रेणुकेला सुद्धा की आजपर्यंत आपण नटलो त्यातून आपण खरंच समाधानी आहोत का? नाही ना. अगं, आपली आत्मशक्ती हाच आपला अलंकार. चला तर मग मोडून टाकूया अन्यायाचारी मनगटे, काढून टाकूया अंगावरील अलंकाराचा म्हणजे बंधनाचा साज. तर आता रडायचं नाही, लढायचं. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठतू रडू नकोस, पेटून उठतू रडू नकोस. या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कुणी याची सुद्धा हमी नाही, वाचवायला येईल कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीनं, अरे बांगड्या घातल्या माणुसकीनं, मदतीसाठी तू ओरडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटून उठतू रडू नकोस, पेटून उठतू रडू नकोस. धन्यवाद.
वा, खूप छान.